नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आजरा येथील डॉक्टर झाकीर हुसेन अँग्लो उर्दू हायस्कूलचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के. आजरा येथील डॉक्टर झाकीर हुसेन अँग्लो उर्दू हायस्कूल या प्रशालेचा एस एस सी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के लागला असून यातील मुलींचे नाव व टक्केवारी याप्रमाणे: खदिजा सलाउद्दीन खेडेकर चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, जुवेरिया सदरुद्दीन दरवाजकर एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के, सुहाना अल्ताफ पीरखान एक्क्याण्णव टक्के, जिया इरफान पीरखान नव्वद पूर्णांक चाळीस टक्के, अफशा आरिफ तगारे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, अकिजा जावेद दरवाजेकर पंच्याऐंशी टक्के, सफा फिरोज मुजावर चौऱ्याऐंशी टक्के, मोइजा मोहम्मद गौस सुतार ऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, बेबी फातिमा जुबेर मानगावकर ऐंशी टक्के, आयमन आदम खेडेकर अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर टक्के, वाफिया अबुबकर आगलावे सत्याहत्तर पूर्णांक साठ टक्के, सुहाना खातून जुल्फिकर चौधरी शहात्तर पूर्णांक चाळीस टक्के. शाळेचे मुख्याध्यापक सलीम शेख सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.